गेल्या दहा वर्षात करदात्यांची संख्या दोन पॉईंट चारनं वाढली, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मानले आभार. भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पाकडून सर्वसामान्यांना मोठ्या अपेक्षा होत्या. मात्र अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कराच्या दरात कोणताही बदल केलेला नाही. गेल्या काही वर्षात देशातील करदात्यांची संख्या झपाट्यानं वाढल्याचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले. मोदी सरकारनं सत्तेत आल्यानंतर वैयक्तिक आयकर दर कमी केले आहेत. अर्थमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार नवीन कर प्रणालीमध्ये सात लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही आयकर नाही. आर्थिक वर्ष दोन हजार तेरा चौदामध्ये प्राप्तिकर मर्यादा ही रक्कम दोन लाख होती. मोदी सरकार आल्यानंतर किरकोळ व्यवसायासाठी प्राप्तिकर सवलतीची मर्यादा दोन कोटीवरून चार कोटी करण्यात आली आहे. मोदी सरकारनं व्यावसायिकांसाठी करमर्यादा पन्नास लाखावरून पंच्याहत्तर लाख रुपये केली आहे. कॉर्पोरेट दर तीस टक्क्यांवरून बावीस टक्के करण्यात आलेला आहे. नवीन उत्पादक कंपन्यांसाठी हा दर कर पंचवीस टक्के करण्यात आला आहे. गेल्या पाच वर्षात मोदी सरकारचा भर हा कर भरणाऱ्या लोकांना जास्तीत जास्त सुविधा देण्यावर राहिला आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.